श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोते हो, आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण जाणून घेणार आहोत गणेश पूजनाची परंपरा आणि गणेशोत्सवाच्या सामाजिक स्वरूपाबद्दल. श्रोते हो, राज्यासह देशभरात गणेशोत्सवाला नेहमीप्रमाणेच उत्साहानं सुरुवात झाली आहे. या गणेशोत्सवाच्या निमित्तानं गेले काही दिवस वृत्तविशेष कार्यक्रमाअंतर्गत विविध विषय आपल्यापर्यंत आकाशवाणीमार्फत आम्ही घेऊन आलो आहोत. आजच्या वृत्तविशेषमध्ये गणेश पूजनाची आपल्या संस्कृतीतली परंपरा, त्याचे कारण, याचबरोबर या उत्सवाला मिळालेले सामाजिक स्वरूप आणि सध्या या उत्सवाची स्थिती काय आहे याविषयीचा एकत्रित आढावा आजच्या कार्यक्रमात घेणार आहोत. सुरुवातीला जाणून घेऊया पंचांगकर्ते आणि खगोलशास्त्रज्ञ दा कृ सोमण यांच्याकडून गणेश पूजनासंबंधी विविध परंपरांचा इतिहास आणि कारणमीमांसा.
भारतामध्ये गणेश पूजन सुमारे साडेतीन हजार वर्षापूर्वी सुरू झालं असावं असं संशोधक सांगतात. कारण आपल्याला माहिती आहे वेदांमध्ये गणेशाचा उल्लेख आहे, गणेश पूजनाचा उल्लेख आहे. तसंच अथर्व शीर्ष जे अथर्वण ऋषींनी त्याची फलश्रुती सांगितली, गणक ऋषीने लिहिलंय ते अथर्व वेदांमध्ये. तर यावरून असा निष्कर्ष निघतो की साडेतीन हजार वर्षांपूर्वी गणेश पूजन सुरू झालं. आता आपण वर्षभरामध्ये तीन गणेश जयंती साजरी करतो. एक वैशाख शुक्ल पौर्णिमेला पुष्टिपती विनायक जयंती साजरी करतो, दुसरी भाद्रपद शुक्ल चतुर्थीला ही गणेश चतुर्थी साजरी करतो आणि तिसरी माघ शुक्ल चतुर्थी ही गणेश जयंती म्हणून साजरी करतो. तर भाद्रपद शुक्ल चतुर्थीला काय महत्व आहे? तर आपल्याला माहिती आहे भाद्रपद महिन्यामध्ये शेतामध्ये धान्य तयार होत असतं आणि त्यामुळे पृथ्वीविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी भाद्रपद शुक्ल चतुर्थी मध्यान्ही असेल तर त्या दिवशी आपण पार्थिव गणेश पूजन करायला सांगितलेलं आहे. पार्थिव गणेश पूजन म्हणजे मातीची गणेश मूर्ती पाहिजे आणि तिची पूजा करायची आहे, धातूच्या मूर्तीची नव्हे. हे भाद्रपदातलं वैशिष्ट्य आहे. कारण पृथ्वीविषयी कृतज्ञता. प्राचीन काळी कशी पूजा केली जायची तर भाद्रपद शुक्ल चतुर्थीला शेतावरती जायचं किंवा नदीकाठी जायचं, तिथलीच माती घ्यायची, तिथेच पुजायची आणि लगेच विसर्जन करायची. त्याच दिवशी अजूनही दक्षिण भारतात काही ठिकाणी भाद्रपद शुक्ल चतुर्थीच्या दिवशी गणेश मूर्तीचं विसर्जन केलं जातं. आता मग आपल्याला मूर्ती तयार करता येते म्हणून मूर्तिकाराकडून मूर्ती आणतो. मग एवढी सुंदर मूर्ती लगेच त्याच दिवशी कशी विसर्जन करायची? तर आपण ती दीड दिवस कोणी ठेवतो, कोणी पाच दिवस, सात दिवस, दहा दिवस असं पूजन केलं जातं. अर्थात लक्षात घ्या, आपण मातीची मूर्ती गणेश मूर्ती आणतो आणि तिच्यामध्ये प्राणप्रतिष्ठा करून देवत्व निर्माण करतो.
मानतो आणि मग षोडशोपचार पूजा करतो आणि विसर्जनापूर्वी आपण उत्तर पूजा करून त्याचं देवत्व काढून घेतो आणि मग गणेश मूर्तीचं विसर्जन करतो. इथे एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की आपण गणेशाचं विसर्जन करीत नाही, तर आपण गणेश मूर्ती ज्याचं प्राण का म्हणजे देवत्व काढून घेतलेले आहेत, उत्तर पूजा करून ती मूर्तीचं विसर्जन करीत असतो आणि ते जलाशयामध्ये मग निसर्गातून घ्यायचं आणि निसर्गाला द्यायचं असं ते मागे आहे. आता पूर्वीच्या काळी अशी समजूत होती की गणपती आपल्याला सर्व काही देतो पूजा केल्यानंतर. आता पुढच्या पिढीला हे पटत नाही, कारण ते सरळ प्रश्न विचारतात, फुलं घालून देव प्रसन्न होत असता तर फुलवाल्यांना फुलं विकली का असती, त्यांनीच नसती का सगळी देवाला घातली? किंवा गणेश पूजा करून जर आपल्याला फायदा होत असता, आपली उन्नती होत असती, तर गणपतीच्या मंदिरामध्ये जे पुजारी रोज पूजा करतात त्यांची भरभराट व्हायला पाहिजे होती. तेव्हा लक्षात घ्या, नवीन पिढीला पटवून देताना असं सांगायला पाहिजे की गणेश पूजन का करायचं, तर गणपतीचे गुण आपल्या अंगी यायला पाहिजेत यासाठी पूजन करायचं आहे. म्हणजे चौदा विद्या चौसष्ट कलांचा अधिपती. आपण आयुष्यात एक विद्या जरी शिकलो ना तरी आपण सुखी आनंदी होऊ शकतो आणि इतरांच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करू शकतो. आपण बघतो कलावंत आपल्या कला सादर करून इतरांच्या जीवनात आनंद निर्माण करतात. तर चौदा विद्या चौसष्ट कलांचा अधिपतीपासून हे गुण घ्यायला पाहिजे. पुढच्या पिढीला ना कार्यकारण भाव सांगितला की मग त्यांना ते पटतं. उजव्या सोंडेचा गणपती कडक नसतो, देव हा कडक नसतो. सोंड डावीकडे का असते, तर डाव्या हातात मोदक असतो म्हणून सोंड डावीकडे असते. देव हा कडक नसतो, देव हा कृपाळूच असतो. ही शिकवण पुढच्या पिढीला द्यायला पाहिजे. आणि गणपतीची पूजा का करायची, तर मूळ उद्देश हे पृथ्वीविषयी कृतज्ञता व्यक्त करतो. पार्थिव गणेश पूजनानं मातीची मूर्ती पाहिजे. आणि महत्वाची गोष्ट ती म्हणजे गणेशाचे गुण आपल्या अंगी आले पाहिजे. दरवर्षी गणेशोत्सव गणेश पूजा करताना एक गुण जरी गणपतीचा घेतला ना तर आपलं आयुष्य सुखी होऊ शकतं. आपण इतरांच्या जीवनातलं दुःख हरण करू शकतो, सुख निर्माण करू शकतो.
श्रोतेहो, घराघरातून आणि आता सोमण यांनी सांगितल्याप्रमाणे शेताशेतातून पूजल्या जाणाऱ्या गणेश पूजनाला सार्वजनिक उत्सवाचं स्वरूप दिलं ते लोकमान्य टिळकांनी. या स्थित्यंतराविषयी जाणून घेऊया ज्येष्ठ रंगकर्मी आणि नाटककार राजन शंकर बने यांच्याकडून.
श्री गणेशाचं आगमन म्हणजे जिकडे तिकडे आनंदी वातावरण, खेड्यापाड्यातून उत्साहाला उधाण येतं. इंग्रज काळात शहरात आलेला गिरणी कामगार कष्टकरी गावाकडे धाव घ्यायचा, आनंद घराघरातून साजरे करायचा. परंतु आपण गुलामीत वावरत आहोत याचं भान नसायचं. शेताला जुंपलेल्या बैलासारखी स्थिती होती, ओझ्याखाली वावरत होते. गरिबी दारिद्र्य तर पाचवीलाच पुजलं होतं. उठाव करण्याची वृत्तीच राहिली नव्हती. त्यामुळे परकीय शक्तीपुढे सारा देश खितपत पडला होता. अशिक्षित अज्ञानाच्या अंधारात वावरत होता. पण खेड्यात जन्म घेतलेल्या बाळ गंगाधर टिळक हे सारं बालपणापासून त्यांना सहन होत नव्हतं. बाणेदार वृत्ती अंगी भिनली होती. तो काळ स्वातंत्र्यासाठी धडपडणाऱ्या युवकांचा होता.
लाल बाल पाल या व्यक्तींचा गाजावाजा सुरू झाला होता साऱ्या हिंदुस्थानात. त्या त्रिमूर्तीचा एकच ध्यास, देश स्वतंत्र व्हावा. बाळ गंगाधर टिळक हेच विचार करत होते. लोकांना एकत्र कसं आणायचं? इंग्रज या त्रिमूर्तींच्या कारवाईवर लक्ष ठेवून होते आणि जनजागृती करायचं तर जमावबंदी. स्वातंत्र्याच्या विचाराने पछाडलेल्या समविचारी एकत्र आलेल्या व्यक्तींनाही रात्री गुप्त बैठका घ्याव्या लागायच्या. पण तुटपुंज्या आयुधाने एक क्रांतिकारक तयार होत होते. प्राणांची आहुती दिली जात होती. क्रांतिकारकांच्या बलिदानाने तितकासा उठाव होत नव्हता. जनमानसामध्ये जागृती निर्माण करण्याचा मार्ग कालावधी लागणारा होता. पण टिळकांच्या ठाई हा हळूवार प्रवास जीव घेणा वाटत होता त्यांना. गुलामी वृत्तीच्या माणसांना एकत्र कसं आणायचं हा विचार घर करून राहिला. ते एकत्र आले तरच उठाव होणार होता. टिळकांनी विचार केला, MAHARASHTRA चं आराध्य दैवत काय तर श्री गणेश, तुळजाभवानी आणि शिवराय. शिवरायांनी यवनांच्या गुलामीतून शृंखला तोडण्यासाठी स्वराज्य स्वत्व ही कल्पना त्या काळी रुजवली आणि मराठी बाणा तयार झाला. मात्र त्यानंतर आलेल्या इंग्रजांनी मराठी बाणाचा कणाच मोडला. भाऊबंदकी हा एक शाप ठरला. त्यामुळे प्रत्येक जण आपल्या कोशातच वावरू लागले. सण साजरे करायचे पण मन एकत्र नव्हती. या मातीतला माणूस श्री गणेश, तुळजाभवानी यासाठी ऋण काढून सण साजरे करायला तयार असतो आणि हेच नेमकं टिळकांनी हेरलं आणि गणेश उत्सवाला सार्वजनिक रूप दिलं. सार्वजनिक महोत्सवात माणसं एकत्र आली तर इंग्रज काही करू शकत नव्हते, कारण धर्माला वेसण घातलं तर या मातीतला माणूस पेटून उठेल याची भीती, जाणीव इंग्रजांना होती. त्यामुळे ते एकत्र येणाऱ्यावर प्रतिबंध करू शकत नव्हते. आणि हेच टिळकांसारख्या बुद्धिवंताने श्री गणेशाचं बुद्धी सामर्थ्य ओळखून पाऊल उचललं होतं. जनता महोत्सवात उत्साहाने भाग घेऊ लागली. टिळकांच्या विचाराला धार मिळाली. त्यांनी स्वातंत्र्याचं बीज महोत्सवातील लोककलेतून, कीर्तनातून, विचारमंथनातून पेरण्यास सुरुवात केली. टिळकांचा उद्देश सफल झाला होता. आता प्रत्यक्षात क्रांतिकारकांनाही बळ मिळालं. साऱ्या मराठी मुलखात स्वातंत्र्याची चळवळीची ज्योत पेटली आणि क्रांतिकारकांच्या बलिदानाला आता स्वातंत्र्याचं मूर्त स्वरूप आलं. टिळक यातूनच लोकमान्य झाले. लाला लजपतराय, बिपिनचंद्र पाल प्रभावित झाले. इंग्रजांनी खऱ्या अर्थाने इथं धसका घेतला. मात्र आता त्यांना आवरणं सोपं नाही हे इंग्रजांच्या लक्षात आलं, पण फार उशीर झाला होता. इथंच बुद्धिमत्तेचा श्री गणेशाच्या कृपेने विजय झाला होता. स्वातंत्र्याची खऱ्या अर्थाने मुहूर्तमेढ सार्वजनिक गणेशोत्सवातच रोवली गेली. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे, तो मी मिळवणारच, हे इंग्रजांना ठणकावून सांगणाऱ्या टिळकांनी युवकांमध्ये चैतन्य निर्माण केलं. खेडोपाडी घराघरातून स्वातंत्र्याचं वारं फिरू लागलं. लोकमान्यांच्या निधनानंतर सत्तावीस वर्षांनी देशाला स्वातंत्र्य मिळालं. पण एक लक्षात ठेवा, सशक्त विचार चिरंजीव असतो. त्यांचा सार्वजनिक गणेश महोत्सव आजही तितक्याच जोमाने चालू आहे. मात्र आजच्या महोत्सवात सद्य परिस्थितीचं दर्शन घडवणारे देखावे सादर करताना दिसतात. विचारांचं मंथन दृकश्राव्य माध्यमातून करताना दिसतात. मात्र पूर्वीचा उत्साह आज दिसत नाही, कारण भांडवलशाही प्रवेश करताना दिसत आहे. मात्र विखुरलेले गणेश भक्त महोत्सवाच्या निमित्ताने पुन्हा एकत्र येऊन त्याचा प्रतिबंध करतील हा विश्वास. कारण महोत्सवाची कल्पना, उद्देश स्वातंत्र्य काळातला असला तरी त्याला सामाजिक सुरक्षित जीवनाची झालर आहे, हे सर्वसामान्यांनी लक्षात ठेवा. आणि हीच गणेशाकडे प्रार्थना की माझा देश खऱ्या अर्थाने बलसागर भारत हो.
श्रोते हो, सार्वजनिक गणेशोत्सवाचं स्वरूप आता बदलत आहे हे आपण सगळेच पाहत आहोत आणि जाणतही आहोत. या बदलांविषयी जाणून घेऊया गेली अनेक वर्ष सार्वजनिक गणेशोत्सवांच्या स्पर्धांचे परीक्षक असलेले चिंतामणी कारखानीस यांच्याकडून.
गणेशोत्सवाचं स्वरूप हे उत्सव साजरे करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या गुणावर अवलंबून असते. लोकमान्य टिळकांनी राजकारणाबरोबरच समाजाला एकत्र आणण्यासाठी जे प्रयत्न केले त्यातून शिवजयंती आणि गणेशोत्सवासारखे उत्सव साजरे करण्याची परंपरा MAHARASHTRA त उदयास आली. राजकारण आणि धर्म या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत असे मानणाऱ्या लोकमान्य टिळकांनी सत्वगुणांनी युक्त अशा कार्यकर्त्यांना शिवजयंती आणि गणेशोत्सव सार्वजनिक स्वरूपात साजरे करण्यासाठी प्रेरणा दिली. समाजाने एकत्र यावे, देवांचे आणि देशाचे गुणगान गावे, माणसा माणसामध्ये प्रेम, ज्ञान आणि समर्पणाचा संदेश जावा हे गणेशोत्सव सार्वजनिक करण्यामागील कारण होते. ही भावना जपणारी मंडळे निश्चितच कौतुकास पात्र आहेत, परंतु स्वार्थाकरता उत्सव साजरे करण्यासाठी खटपट करणाऱ्या मंडळीत रजोगुण आणि काही प्रमाणात तमोगुण याचे प्राबल्य वाढलेले असते. हे सध्याचे उत्सवाचे स्वरूप पाहिल्यानंतर लक्षात येते. आजकाल गल्लीबोळात गणेशोत्सव होतात. या गणेशोत्सवांची संख्या इतकी अमाप वाढली आहे की कधी कधी शंभर फुटाच्या अंतरावरही गणेशोत्सवाचे मंडप उभे राहिलेले दिसतात. मंडप उभारायचा, त्यासाठी अरुंद रस्ते अडवायचे, दिवसभर कर्कश आवाजात ध्वनिवर्धक लावायचे, संध्याकाळी भसाड्या आवाजात होणारी भजने, रात्री रंगलेले पत्त्याचे डाव, जुगाराची रिंगणे हे सर्व उघड्या डोळ्यांनी पाहिल्यावर हताश झाल्यासारखं वाटतं. अनेक मंडळी धर्मादाय आयुक्तांकडे नोंदणी करत नाही, पावती पुस्तके छापतात, प्रभागातील नागरिक आणि व्यापाऱ्यांकडून वर्गणी गोळा करतात, वर्गणी देण्यास नकार देणाऱ्या लोकांना धमकी देतात आणि विसर्जनाच्या मिरवणुकीत बिभत्स हावभाव करीत नाचणे हे प्रकार सर्रास सुरू आहेत. हिंदू म्हणून घेण्यास लाज वाटेल अशा प्रकारचे गणेशोत्सव पाहिल्यानंतर तमोगुणी कार्यकर्त्यांचे पेव फुटल्याचे वाटते. आमच्या लहानपणी गणेशोत्सवाच्या काळात गजानन वाटवे, सुधीर फडके, दशरथ पुजारी वगैरे मंडळींची भावगीते ऐकली, आफळ्यांची राष्ट्रपुरुषांवरची कीर्तने ऐकली, रामभाऊ मराठे, प्रसाद सावकार, प्रभाकर कारेकर यांची नाट्यगीते आणि शास्त्रीय संगीताच्या मैफली ऐकल्या, देशप्रेमाची आणि विद्वत्तेची ओथंबलेली भाषणे ऐकली. गणेशोत्सव ही मनोरंजन आणि ज्ञान याची मेजवानी असायची आणि त्यात आतताईपणा किंवा बिभत्सपणा नव्हता.
असे अनेक गणेशोत्सव साजरे करणारी मंडळी ही सत्वगुणी कार्यकर्ते निर्माण करणारे कारखानेच होते. याच कार्यकर्त्यातून उत्तुंग नेतृत्व देणारे नेते उदयास आले, परंतु तो काळ आता इतिहास जमा होत चाललेला आहे. यासाठी तातडीचा उपाय म्हणून मंडळांच्या संख्येवरती निर्बंध येणे आवश्यक आहे. म्हणूनच एक गाव एक गणपती या धर्तीवर एक प्रभाग एक गणपती असणे आवश्यक आहे. शक्यतो उत्सव रस्त्यावर मांडव टाकून न करता मोकळ्या जागेवर करावे. मनोरंजनाचे कार्यक्रम लहान मुलांचे, तरुणाचे प्रबोधन करणारे असावे. ध्वनिवर्धक लावताना डीजेचा वापर टाळावा. या गोष्टी आपण सहज करू शकतो. परंतु आजचे उत्सवाचे स्वरूप पाहिल्यानंतर आम्ही संतांची शिकवण विसरलो. लोकमान्य टिळकांच्या विचारांना पायदळी तुडवले असे जाणवते. हे आता थांबणे गरजेचं आहे. उत्सव साजरे झालेच पाहिजेत, पण त्याचे आजचे स्वरूप बदलणे गरजेचे आहे. ज्या ठिकाणी शांती, स्वच्छता, शिस्त, वागण्याची मर्यादा, आपलेपणा असतो त्या ठिकाणी धर्माचे अधिष्ठान असते हे विसरून चालणार नाही. मला खात्री आहे की लोक या बाबतीमध्ये पुढाकार घेतील आणि गणेशोत्सवाचं स्वरूप बदलतील.
श्रोतेहो, गणेशोत्सवाचा एकंदरीत व्यापक आढावा घेणारा हा वृत्तविशेष कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवर लाईव्ह ऐकू शकता. याशिवाय आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादन आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय नरेंद्र बेडेकर आणि निवेदन कौस्तुभ पटाईत.